नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया राज उघडवण्याचे उपाय. चला तर मग सुरू करूया. एक, जो घाबरलेला असेल फक्त एवढे म्हणा, कोणतीही घाई नाही, आरामात सांग. तो घाई गडबडीत स्वतःच सगळं बोलून टाकेल. दोन, जो अहंकारी असेल त्याला म्हणा, तुझ्याकडून होणार नाही. तो आपल्या अहंकारामुळे तुम्हाला चुकीचे सिद्ध करण्यासाठी सगळं बोलून टाकेल. तीन, जो शांत राहणारा असेल त्याला म्हणा, काही हरकत नाही, मी थांबू शकतो. तुमची शांतता त्याला अस्वस्थ करेल आणि तो स्वतःच सर्व काही सांगून टाकेल. मानसिक खेळ कमालचे असतात. योग्य वेळी योग्य ट्रिक वापरा. जर माहिती आवडली असेल तर पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ रहा. धन्यवाद.